लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली. तीच मुळी नवसाने सध्या अस्तित्वात असलेले मार्केट येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. त्यांची इच्छापूर्ती होऊन पेरूचाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार इसवी सन 1932 साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यावेळचे नगरसेवक कुंवरजी जेठाभाई शहा, डॉक्टर व्ही. बी. कोरगावकर, नाकवा कोकम मामा, भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर UA राव यांच्या प्रयत्नाने जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा बाजार बांधण्यास दिली. त्यामुळे इसवी सन 1934 साली होडी वल्हवणाऱ्या दर्या सारंगाच्या रूपात श्रीची स्थापना झाली. येथूनच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रीची मूर्ती प्रसिद्ध झाली. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य प्राप्तीकरिता जनजागृती व्हावी याकरिता सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली. तीच मुळी नवसाने सध्या अस्तित्वात असलेले मार्केट येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. त्या काळात मंडळ गणेशाच्या मूर्तीस निरनिराळ्या नेत्यांची रूपे देत असे. इसवी सन 1946 साली श्रीची मूर्ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वेशात दाखवण्यात आली. इसवी सन 1947 साली देश स्वतंत्र झाला, त्यावेळी जनतेत झालेला आनंद शब्दात व्यक्त करणे शक्य नाही. त्यावर्षी मंडळाने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वेशात श्रीची मूर्ती बैलगाडीत विराजमान झालेली दाखवली होती. इसवी सन 1948 साली मोहनदास करमचंद गांधी यांची हत्या झाली, तेव्हा त्यांच्या वेशभूषेत मूर्तीचे रूप साकारण्यात आली. इसवी सन 1947 सालानंतर मंडळाच्या कार्यांची रूपरेषा साहजिकच बदलण्यात आली. आता मंडळाने राष्ट्र उभारणीच्या कार्यात हातभार लावण्याचे ठरवले. मंडळाच्या शिलकी निधीतून कस्तुरबा फंड, इसवी सन 1948 साली महात्मा गांधी मेमोरियल फंड, इसवी सन 1959 साली बिहार पूरग्रस्त निधीस आर्थिक मदत घेऊन राष्ट्रीय कार्यात खारीचा वाटा उचलला. तसेच श्री पुढील देखाव्यात देखील बदल करून समाजापुढे राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देणारे देखावे सादर करू लागले. इसवी सन 1958 साली मंडळाने 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सव साजरा केला. गीता उपदेश, कालिया मर्दन हे दोन देखावे 5-5 दिवसांनी सादर केले. हे अविस्मरणीय देखावे अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत. इसवी सन 1958 सालानंतर गणरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची रीघ वाढत चालली. उत्सवाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले.
इसवी सन 1948 ते इसवी सन 1968 या काळात मंडळाने काही चांगल्या प्रथा निर्माण केल्या. श्री सत्यनारायणाची महापूजा, त्याच दिवशी रात्रो पान सुपारी समारंभ ही त्यापैकी एक. या समारंभात समविचारी संस्था व विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच मंडळास मदत करण्यात तत्पर असलेल्या व्यक्तींचा आदर सत्कार करण्यात येतो. ही प्रथा आज तागायत चालू आहे. लालबागच्या राजाची भव्य मिरवणूक बँड, लेझिम व ढोल ताशांच्या जल्लोषात लालबाग मार्केट येथून निघते. मिरवणूक लालबाग, भारतमाता सिनेमा, लालबाग साने गुरुजी मार्ग, भायखळा रेल्वे स्थानक, फ्लोअर रोड, नागपाडा, डक्कन रोड, दोन टाकी, संत सेना महाराज मार्ग, कुंभारवाडा, सुतार गल्ली, Madhavbaug, CP tank, VP road, opera house अशा मार्गाने गिरगाव चौपाटी येथे पोहोचते.